नमस्कार मी भार्गवी तिरंगा न्यूज मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी एकोणीस कोपरगाव विधानसभा मतदारसंघातून शाबा ब्रिगेडचे अपक्ष उमेदवार विश्वनाथ पांडुरंग वाघ सर्वसामान्य जनतेतून अपक्ष उमेदवारी लढवत तसेच आपल्या मतदारसंघातील भूमिपुत्र असलेले विश्वनाथ वाघ यांनी काल प्रचार फेरी करताना चक्क वाखरवर आपल्या मतदारांची भेटी गाठी घेतल्या भेटीच नव्हे तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिराव फुले विविध धर्मस्थळे यांना पुष्पहार अर्पण करून आपल्या प्रचाराची सुरुवात केली जनतेचे व कोपरगाव तालुक्याचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी सर्व मतदारसंघात मी सर्वांच्या भेटीगाठी घेतल्या त्यांचे प्रश्न मला माहीत आहे आज मला आपण संधी दिली तर विधान भवनामध्ये बसून आपल्या प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम करणार तसेच विविध योजना राबून आपल्या मतदारसंघाला याचा फायदा करून देणार असल्याचा दावा या ठिकाणी विश्वनाथ वाघ यांनी केला लोकशाहीमध्ये प्रत्येक जण उभा राहू शकतो सर्वांना उभा राहण्याचा अधिकार आहे तो गरीब असेल किंवा पैशावाला फक्त तो काम करणारा असावा निवडणूक ही तात्पुरती असते आता पुढच्या पुढच्या काळामध्ये मात्र आपले संबंध आपले ऋणानुबंध कायमस्वरूपी असतात कोणत्याही कार्यकर्ते आपले ऋणानुबंध किंवा संबंध खराब करू नये असा इशारा देखील विश्वनाथ वाघ यांनी आपल्या दिलेल्या मुलाखतीत सांगितले दोनशे एकोणवीस कोपरगाव मतदारसंघ या मतदारसंघामध्ये मी छावा ब्रिगेडच्या वतीने विश्वनाथ पांढुरंग वाघ लढत आहे खऱ्या अर्थाने शाहू फुले आंबेडकर यांचे विचार घेऊन छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार घेऊन मी आजपर्यंत संघर्ष करत आलो समाजसेवा करत आलो आज चितळी या ठिकून ठिकाणावरून आम्ही प्रचार फेरी चालू केली कुलतंब्यात आलो कोपरगाव शहरात आलो सर्व मतदारबंधूंनी घरभरून आशीर्वाद दिला व त्यांनी सांगितलं आमचा आशीर्वाद भविष्यात तुम्हाला मतदान स्वरूपात सुद्धा आम्ही फाडणार आहोत त्याचं कारण या भागात असलेले जे राजकारणी आहेत मोठे पुढारी स्व स्वतःला समजतात धनशक्ती आहे पण त्याच्या व्यतिरिक्त एक गरिबातला सर्वसाधारण मुलगा संघर्ष करतोय हे प्रत्येक मतदारबंधूंनी मला सांगितलं कब तुझा अभिमान तर तू ह्या अशा परिस्थितीत तुझ्या पायाला लागलेला असताना वाकरवर येऊन आमचा आशीर्वाद घेतोय आम्ही खऱ्या अर्थाने तुझ्यासारखा सर्वसामान्य माणूस याला निवडून देऊ कोलदांब्यामध्ये काही जण मला असं म्हणले का तुम्ही यांना पाडून तुम्हाला का निवडून आणायचं कारण तू तुमच्याकडे वाकर देऊन पाळणार नाही म्हणजे त्यांना वाटतं की बा हे लोक निवडून आल्यावर पळून जातात आणि माझ्यासारखा माणूस विश्वासार्ह त्यांचे मिळवतोय म्हणजे याचा अर्थ असा आहे की लोकांना पाहिजे नाही जो गरीबातला जो आपल्या उठ बस बसणारा उठणारा आमदार पाहिजे नाही आता हे जे धनशक्तीवाले आहेत हे आरोप प्रत्यारोपात वेळ घालतायत निवडणुका ह्या फक्त तात्विक मुद्द्यावर लढलं पाहिजे निवडणुका ह्या फक्त एक लोकशाहीने दिलेला हक्क आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकजण उभा राहू शकतो फक्त एवढीच गोष्ट आहे काय मी मागील काळात एकच गोष्ट बोलायचो कारण निवडणुका हे तात्पुरते असतात आपले ऋणानुबंध हे कायमचे असतात आपल्या गाव खेडेतले जे मी आता पाहतोय जे काही कार्यकर्ते त्यांना माझं एकच आव्हान आहे का आपण आपले ऋणानुबंध जपा हे लोक निवडून गेल्यानंतर तुमच्याकडे पाहणार सुद्धा नाही आणि तुम्ही तुमचे संबंध खराब करून घ्याशाल म्हणून तुम्ही गाव खेडेतले जे तरुण आहे त्यांनी फक्त एकच विचार करावा का आपला नेता फक्त नेता आहे ना त्याचं लय मनावर घेऊ नका मनावर घेऊन तुम्ही तुमचे संबंध खराब करताय तुम्ही बऱ्याचशा गावांमध्ये पाहिलं आहे म्हणून मी एकच एक आव्हान करतो का आपले संबंध जपा सर्व मतदार बघून एवढं सांगतो मी एक गरीब कुटुंबातला परिवारातला मुलगा आहे मला निवडून द्या माझी निशाणी आहे शिट्टी आणि अनुक्रमक आहे अकरा तिरंगा न्यूज साठी असलम बिनसा श्रीरामपूर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज युट्यूब चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा तसेच अनेकांना ग्रुप मध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी पाहण्याकरिता आजच संपर्क करा शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव